आपण आज संभाजीनगरमध्ये केलेलं आहे. बऱ्याच दिवसापासून लालबावट्याचे आंदोलन म्हणजे मोर्चा काढायचा, निदर्शनं करायचे, फोटो काढायचे, सोशल मीडियावर टाकायचे, बरोबर ना शिंदे साहेब? आणि मग भोसले सर, त्याच्यामध्ये आपण क्रांतिकारक कार्य केलं अशी आपणच आपली पाठ थोपटून घ्यायची. परंतु आताची जी अतिवृष्टी झाली आणि जे प्रचंड नुकसान मराठवाड्यामध्ये झालेलं आहे, याच्यामुळे जी काही सबंध मराठवाड्यात परिस्थिती निर्माण झालेली आहे, एक तर ग्रामीण भागातले ज्यांचं नुकसान झालं ते सगळे शेतकरी, शेतमजूर, ग्रामीण कामगार हे निराश झालेले आहेत.
मागे घे म्हणा झेंडा मागे.
त्यांना असं वाटतं की एवढं कष्ट करतो आपण, शेतामध्ये आपण राब राब राबतो, शेतकरी शेतमजूर राबतो, नांगरणी करतो, पेरणी करतो, त्याच्यावर घाम टाकतो आणि असं उभं आलेलं पीक जे आता आपल्याला काढून घेतल्यानंतर या श्रमाचं आपल्याला काहीतरी फळ मिळेल, हे काढून घेण्यासाठी आतुर असतो. त्यावेळेला अशी अतिवृष्टी होते आणि सगळं होत्याचं नव्हतं संपतं. आपल्या डोळ्यासमोर सगळं उद्ध्वस्त होताना पाहावं लागतं. आपली जमीन वाहून गेले, आपली पिकं नष्ट झाली, आपली जनावरं वाहून गेले, रस्त्याला खड्डे पडले, पूल तुटले, माणसं दगावली, जनावरं दगावली आणि जे सबंध आयुष्यभर कष्ट करून जे काही निर्माण करतो ते सगळं होत्याचं नव्हतं झालं. अशा परिस्थितीमध्ये सगळे ग्रामीण भागातली जनता ही अत्यंत निराश आहे. कोणी विचारायला तयार नाहीये. सरकारी यंत्रणा, मुंबईच्या मंत्रालयामध्ये बसलेले अधिकारी, ते स्थानिक पातळीवरचे सगळे कर्मचारी जे आहेत, अधिकारी आहेत, त्यांना याचं काही गांभीर्य नाही. माणसं आत्महत्या करतात तरी 3-3 दिवस कोणी जात नाही. माणसं उघड्यावर पडलेली आहेत, बसायला जागा नाही, प्यायला पाणी नाही. गोदावरीच्या काठावरची जी गावं पाण्यात बुडाली आहेत तिथल्या लोकांचा प्रश्न आहे पिण्याचं पाणी कुठून आणायचं, जनावराला चारा कुठून द्यायचा, हे त्यांच्या समोरचे प्रश्न आहेत. औषधोपचार कशा पद्धतीनं करायचा, रोगराई वाढते त्याचं काय करायचं, हे प्रश्न आहे. शेतमजुराच्या समोर जे काही घरातलं होतं ते सगळं वाहून गेलेलं आहे. दोन वेळचं अन्न कसं करायचं, कसं शिजवायचं, हा प्रश्न त्यांच्या समोर आहे. ज्यांचं जनावरावर अवलंबून होतं ती जनावर वाहून गेलेली आहेत, मेलेली आहेत, त्यांच्या समोर तो प्रश्न आहे. या अतिवृष्टीमुळे जो काही सबंध हाहाकार माजलेला आहे त्या सबंध परिस्थितीमध्ये सरकारने, मायबाप सरकारने जे पुढे यायला पाहिजे होतं, जी काही मदत करायला पाहिजे होती ती करताना कुठे महाराष्ट्रात दिसत नाही. आणि म्हणून लालबावट्याच्या तिन्ही संघटना, किसान सभा, शेतमजूर युनियन, CITU ह्या तिन्ही संघटना एकत्र आल्या आणि आपण ठरवलं की हे सरकार हे भांडवलदाराचं बटीक बनलेलं सरकार आहे, कॉर्पोरेट कंपन्यांचं बटीक बनलेलं सरकार, या सरकारला, बहिऱ्या सरकारला ऐकवायचं असेल तर भगतसिंगाच्या ज्या पद्धतीनं भगतसिंगानं सेंट्रल बॉम्बमध्ये टाकला आणि आवाज मोठा केला, बहिरांना ऐकवण्यासाठी त्यांनी आवाज मोठा केला, अगदी त्याच पद्धतीनं आज आपण निर्णय घेतला की कितीही विपरीत परिस्थिती असली, आपल्याला प्रवासाची अडचण आहे, मोठ्या संख्येनं लोक संभाजीनगरमध्ये येऊ शकत नाही, आपल्याला जाणीव आहे, तरी पण जे लोक येतील त्यांनी आपण ह्या बहिऱ्या सरकारला ऐकवण्यासाठी एक दणदणीत टोला मारायचा हे लाल बावट्याने ठरवलं आणि तुम्ही सर्वजण याच्यामध्ये सहभागी झालात, त्याबद्दल तुम्हा सर्वांना मी लाल सलाम करतो, तुमचं अभिनंदन करतो. मित्र, त्याला संवेदना असतात, त्याला समजावून सांगता येतं.